सिडकोतील शुभम पार्क परिसरातील श्री रेणुका माता मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर मंडळाच्या वतीने तसेच शिवसेना शिंदे गट पदाधिकारी वंदना पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या नवरात्रोत्सव कार्यक्रमाची अधिक माहिती वंदना पाटील यांनी दिली आहे.
भारताची आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनीची घटस्थापनेची नवरात्री उत्सवाची जी परंपरा आहे, त्यानुसार शुभम पार्क येथील रेणुका माता महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी व रेणुका माता शुभम पार्क कला क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी आयोजित केलेला नवरात्र उत्सवानिमित्त मी सांगू इच्छिते की या परंपरेमुळे मुलांमध्ये एक भावना रुजवल्या जाते का आपली देवी आदिशक्ती काय असते, देवीचे रूपं काय आहे, देवीचे किती रूपं आहे, कसे उपवास केले पाहिजे, दसऱ्याच्या आधी काय केलं पाहिजे, पारणं कसे सोडले पाहिजे, हा संपूर्ण इतिहास लहान मुलांना या आमच्या रेणुका माता महिला मंडळाच्या भगिनींमार्फत परिसरात लहान मुलांना एक ज्ञानामृत दिल्या जातं. त्याबद्दल या महिलांचे व व्यक्तिशः सर्व जे शुभम पार्क कला क्रीडा मंडळ आहे व मी सर्वांना शतशः त्यांची मी ऋणी आहे. असाच आमचा उपक्रम इथून पुढेही चालू राहील, इथून मागेही चालू होता. आज मी दसऱ्याच्या व नवरात्री उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देते आमच्या रेणुका माता महिला मंडळाच्या सर्व भगिनींतर्फे.
सन 2017 साली शुभम पार्क परिसरातील मोकळ्या भूखंडावर श्री रेणुका मातेचे मंदिर उभारण्यात आले. पुराणात रेणुका म्हणजेच एकविरा आणि एकविरा म्हणजेच रेणुका असा उल्लेख आढळतो. देवत्व एकच असले तरी सध्या दोन्ही देवींची स्थाने स्वतंत्र असून कारल्याची श्री एकविरा व माहूरची श्री रेणुका माता शक्तिस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. नवरात्रोत्सव काळात मंदिरात दरवर्षी गरबा, दांडिया आणि विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. यंदा दांडियांसह सामाजिक उपक्रमांचाही समावेश करण्यात आला असून महिलांचा मोठा सहभाग आहे. कार्यक्रमादरम्यान पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. यावेळी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नवरात्र मंदिरात दुर्गा सप्तशती पाठ करण्यात आले, भजनांचे पठण करण्यात आले. 100हून अधिक महिला यात सहभागी होत आहेत. संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरण निर्माण झाले. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, नाशिक.